आज मी चालले लग्नाला. माझ्या मामाच्या मुलाच्या मुलाचं लग्न आहे. साडी बिडी घेऊन चालले मेवण्याच्या बायकोला. येईन लग्नाच्या दिवशी.
हा बोल.
माझा मेवना न्यायला आलता त्या दिवशी, म्हणलं मी लग्नाच्या दिवशी येईन. आमच्याजवळ चार चाकी गाडी आहे, गाडीत येईन पाण्या पावसाची. आमच्या या दोन माणसांना नाही बनत यायला पाण्या पावसाचं, ते म्हणतात तू जाय. अहो मीच चालली. माझे पोरं लांब लांब आहे म्हणून जावं लागत. माझ्या नातवंडांचं लग्न निघाल उद्या कधीतरी मोठाले झाल्यावर ते आले पाहिजे. जुना संबंध हा धरायला पाहिजे. माझा लय जुना संबंध हा लग्नाला चालले हा. माझ्या मामाच्या मुलाच्या मुलाचं लग्न आहे. आता एवढं कोणी धरीत नाही, पण आम्ही धरतोय. जाणं येणं ठेवलं म्हणजे कुठंही राहतं. माझं शिक्षण नाही, मी अडाणी आहे. मला मोबाईल चालवता येत नाही, काढता येत नाही. नाही ते मी सगळं दाखवलं असतं तुम्हाला, सगळा संबंध दाखवला असता कसा कसा आहे आमची फॅमिली सगळी. पण मला मोबाईल नाही ना चालू करता येत, पाहता येत नाही ना ते. पाहता येतो पण लावता येत नाही. फोन लावता येतो मला. मी माझ्या मुलांना फोन लावते, मुलींना लावते, पण ते काहीतरी खून दिली म्हणजे त्या खुनाप्रमाणे लावते. नाही तर माझं शिक्षण नाही आहे, मला शाळाही माहिती नाही. वेळ तर मीच काढून पाठवली असते, मला जमत नाही ना मोबाईल. तुम्हाला आमचे येडे आवडत्यात म्हणून आम्हाला काढायला मजा येते. तुम्हाला आवडलं तर आम्हाला कळवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.